हॅलो, हाय, नमस्कार. तर या ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. खूप दिवस झाले ना मी ही साडी आणून ठेवली होती, कारण मला ही खूप आवडलेली. ड्रेस शिवण्यासाठीच मी आणलेली आहे ही साडी, पण काहीच समजत नव्हतं काय याचं शिवू, कसं शिवू, म्हणजे कुठल्या पॅटर्नचं हे छान दिसेल, काही डोकं चालत नव्हते. खूप दिवस झाले ती कपाटामध्ये अशीच पडून होती. शेवटी मग ती हातात घेतली, त्याचा अस्तर आणला आणि म्हणलं चला आज याचा काहीतरी निकाल लावायलाच पाहिजे. तर यूट्यूबवर सर्च केला सिम्पल कुर्ती कटिंग आणि त्याच्यावरती नेक डिझाईन कशी लेस लावायची वगैरे वगैरे. तर तेवढ्यात मला एक व्हिडिओ छान असा भेटला. त्याचप्रमाणे माझ्या साईजने कटिंग करून घेतला आणि अशा पद्धतीने मी त्याला गळ्याला लेस लावली. हे काचेचे मिरर म्हणजे वर्क केलेलं लेस आहे, याला काच आहे जी गोल दिसते ना ती काच आहे. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित लावली आणि त्याला शो बटन पण मी आणले होते आणि ते पण मी त्याच्या मॅचिंगनीच आणले होते, ते लावले. तर ड्रेस कसा वाटतो आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी वेअर करून पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ना काय झालं माहिती आहे का, संध्याकाळची वेळ झाली आणि मग ड्रेस शिवून झाला, तर म्हटलं चला आता स्वयंपाकच करूया. तर तुमच्याबरोबर स्वयंपाकाचा व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर बघू शकता इथे तुम्ही मस्त असं मी मोठे काय चवळी आणली, एक बारकी चवळी असते आणि मोठी चवळी असते, ती आणली मी आणि त्याला व्यवस्थित म्हणजे छान अशी नरम शिजवून दिली. त्याच्यासोबत 2 बटाटे पण टाकले आणि चवळी इतकी नरम शिजली ना, खूप छान शिजली. आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं, ती शिजवून घेतली, बटाटे पण व्यवस्थित शिजवून घेतले आणि मग एका कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये कांदा चिरून टाकला. आणि ही कोथिंबीर तुम्ही जी बघताय ना, ही फक्त 5 रुपयाची कोथिंबीर आहे. आमच्या इथे एक भाजीवाली आहे, ती खूप छान म्हणजे 5 रुपयामध्ये भरपूर कोथिंबीर देते, जशी की 10, 15, 20 रुपयाची भेटते ना बाहेर, तशी ती मला 5 रुपयामध्ये देते. कधी पण गेल्यावर बाकीच्या भाजीवाल्यांकडे घेतल्यानं खूप कमी देतात आणि थोडीशीच देतात. आणि हिरवीगार मस्त, आता थंडीचे दिवस आहेत तर हिरवेगार भाज्या वगैरे आहेतच मार्केटमध्ये. मग कढईमध्ये ना मी कांदा परतून घेतला, त्याच्यानंतर मग गरम मसाला टाकला, थोडंसं लाल तिखट टाकलं, हळद टाकली आणि 4 हिरव्या मिरच्या मी कापून टाकल्या. मला खूप आवडतात तशा हिरव्या मिरच्या कापून टाकलेल्या. आणि मग नंतर टॅमॅटो टाकला, थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि त्याला ना व्यवस्थित मी असं टॅमॅटो एकदम बारीक त्याची ग्रेव्ही होईपर्यंत छान शिजवून घेतली मी, कारण मला मसाला टाकून भाजी बनवायची नव्हती, बिना मसाल्याचीच मला भाजी बनवायची होती, पण त्याला मला ग्रेव्हीमध्येच घट्ट ह्याच्यामध्ये आणायची होती. तर व्यवस्थित टॅमॅटो वगैरे पण शिजून झालेलं तुम्ही बघू शकता इथे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण थोडंसं आपला व्हिडिओ शेअर करावा. तर टॅमॅटो छान शिजलेला आहे आणि मग जे मी शिजवलेलं होतं ना चवळी आणि हे मी आता त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. बटाटा पण आहे, बटाटा थोडासा मी व्यवस्थित कुस्करून घेतला, कारण मसाला नाही टाकायचा आहे मला, त्याच्यामध्येच मला ग्रेव्ही बनवायची आहे. आणि चवळी जी एकदम नरम शिजलेली आहे ना, मी त्याला अजून थोडीशी हाताने अशी कुस्करून घेतली व्यवस्थित, कारण थोडंसं घट्टपणा येण्यासाठी. आणि मग ती मी जे आपण कांदा वगैरे परतून घेतला, टॅमॅटो वगैरे शिजून घेतला, त्याच्यामध्ये आता मी टाकून देणार, म्हणजे त्याच्यात टाकणार आहे. आणि व्यवस्थित ते पण मी परतून घेतलं. 2-3 मिनिट झाल्याच्यानंतर त्याला छान शिजवून दिलं. अजून थोडंसं मॅश करून घेतलं मी त्याला कढईमध्ये. आणि जे बटाटे आहेत ते पण मी त्याच्यात टाकून दिले आणि मस्त अशी ग्रेव्ही भाजी तयार झालेली आहे. खायला चविष्ट. आणि थोडासा गरम मसाला टाकायचा त्याच्यामध्ये थोडासा जास्त, म्हणजे जे आपल्याला भंडाऱ्यामध्ये म्हणजे देवा पारायण वगैरे असतं तेव्हा जी भाजी बनवतात ना, पूजेची भाजी वगैरे असते ना, त्याच्यामध्ये जी बनवतात ना तशीच लागते सेम, त्यांच्या इतकी नाही पण थोडीफार तशीच आपली छान लागते. तर बघू शकता इथे मस्त अशी भाजी रेडी आहे. थोडंसं मी त्यात गरम पाणी टाकणार आहे, कारण मला भाताबरोबर तेच खायचं आहे आणि बाजरीच्या भाकरीबरोबर पण तेच खायचं आहे, कारण डबल डबल आता मी काही बनवणार नाही, एकच बनवणार आहे. तर इथे बघा तुम्ही भाजी रेडी आहे आणि माझा व्हिडिओ पण आता संपत आलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छानशी कमेंट करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघता तेही मला सांगा. प्लीज तुमचा सपोर्ट असू द्या. तर चला अजून एका नवीन.